नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रुखवतासाठी कलिंगडचा काप बनवणार आहोत आणि तो नारळी पाकाच्या साहाय्याने बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तीन वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. आता आपल्याला यामध्ये एक पेला पाणी टाकायचं आहे आणि साखर चांगली विरघळवून द्यायची आपल्याला आणि चांगलं ढवळत राहायचं आपल्याला. आता आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपली आता साखर थोडी विरघळत आलेली आहे. आणखीन आपल्याला तीन चार मिनिट चांगलं ढवळत राहायचं आहे. आपला एक तारी पाक इथे तयार नाही झालेला. आणखीन थोडा वेळ मिक्स करत राहायचं आहे, आपल्याला ढवळत राहायचं आहे. हा पहा, आपला आता साखर चांगली विरघळत आलेली आहे, पूर्ण विरघळून विरघळलेली आहे साखर. आपला आता एक तारी पाक इथे मस्त तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये ओल्या नारळाचा किस टाकणार आहोत. आपण इथे तीन वाटी साखर घेतलेली आहे, तर आपल्याला ओल्या नारळाचा किस चार वाटी घ्यायचा आहे आणि आता आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण या नारळी पाकाने ना बर्फाचा गोळा पण बनवू शकतो, अंड बनवू शकतो रुखवतासाठी, खूप छान दिसतात हे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण हे बॅटर आपल्याला सुकं होईपर्यंत मिक्स करायचं आहे, परतवत राहायचं आहे आपल्याला. आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. आणखीन एक दोन तीन मिनिट आपल्याला असंच परतवायचं आहे. थोडं साईडून असं सुकं सुकं होत आला ना की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पहा, आता आपलं चांगलं थोडं साधारण सुकं होत आलेलं आहे. आता आपल्याला ना गॅस बंद करायचा आहे आणि असंच परतवायचं आहे आणि आपल्याला हे थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. त्याआधी आपल्याला यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. यामध्ये ना ड्रायफ्रूट्स वगैरे नाही टाकायचे, तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, पण नाही टाकायचे कारण आपण कलिंगडचा काप बनवतोय. हे पहा, आपलं आता बॅटर मस्त थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचे तीन भाग बनवायचे आहेत. एक हिरवा कलर बनवायचा आहे, एक लाल कलर बनवायचा आहे आणि पांढरा कलर. आपण हिरवा आणि लाल कलरसाठी आपण हे बॅटर अर्ध वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे, दोन वाट्यांमध्ये, आणि पांढऱ्या कलरसाठी आपण हे बॅटर टोपातच तसंच ठेवून घेणार आहोत.
आता कलरसाठी ना आपण इथे फूड कलर घेतलेला आहे. हा पहा हिरवा कलर आणि लाल कलर घेणार आहोत. आपल्याला ना हा कलर जास्त पण नाही टाकायचा, जेवढी गरज आहे ना तेवढाच आपल्याला कलर टाकायचा आहे, कारण फूड कलर ना चवीला थोडे खारट असतात, त्याच्यामुळे मग आपला नारळी पाक पण खारट होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला कलर नेमकाच टाकायचा आहे, जेवढी गरज आहे ना तेवढाच टाकायचा आहे. हा पहा आपला लाल कलर पण आता इथे मस्त तयार झालेला आहे. आता हिरवा कलर पण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला आणि पांढरा कलर तर आपला इथे तयारच आहे. हा पहा आता ना आपल्याला ता एका ताटाला ना तूप लावून घ्यायचं आहे. हे पहा मी आता ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण सर्वात प्रथम हिरवा कलर घेणार आहोत. आपली कलिंगडची काप असते ना त्याप्रमाणे आपल्याला हा हिरवा कलर घेऊन तसाच आकार द्यायचा आहे. आधी सर्वत्र टाकून घ्यायचं आपल्याला काप आपली जशी असते त्याप्रमाणे, आणि आपल्याला मग हा चांगला दाबून घ्यायचा आहे. हा नारळी पाक ना विरघळत वगैरे नाही, मस्त तशाचा तसा सेट राहतो. आपण रुखवतासाठी आदल्या दिवशी बनवतो तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीपर्यंत पण हा मस्त राहतो. हा हा पहा आपला हिरवा कलर लावून झालेला आहे. असा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे तो दिसायला पण खूप छान दिसतो, अजिबात सुटत वगैरे नाही. हे पहा आता आपल्याला पांढरा कलर घ्यायचा आहे. पांढरा कलर पण आपल्याला तसाच घेऊ घ्यायचा आहे. आधी टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित, त्यानंतर सगळ्या बाजूने असा दाबून घ्यायचा आहे. तुम्ही चमच्याने पण तुम्ही करू शकता असा व्यवस्थित सेट. हा आपला पांढरा कलर पण मस्त झालेला आहे. आता आपण लाल कलर घेणार आहोत. हा लाल कलर पण व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे सगळी बाजूने. आपला कलिंगडचा काप व्यवस्थित मस्त तयार होत आलेला आहे. हा पहा आपला काप इथे मस्त तयार झालेला आहे. आता सगळ्या बाजूने ना तुम्ही कालत्याने पण असा सगळ्या बाजूने दाबू शकता, पण हाताने पण मस्त व्यवस्थित होतो. हा पहा आता व्यवस्थित मी इथे दाबून वगैरे व्यवस्थित घेतलेला आहे. आता आपल्याला इथे बिया लावायच्या आहेत, त्यासाठी मी इथे काळे मनुके घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर काळे मनुके मोठे असतील ना तर तुम्ही कट करून घेऊ शकता. माझ्याकडे इथे काळे मनुके छोटेच आहेत, त्याच्यामुळे मी डायरेक्ट तसेच लावते. हे आता आपल्याला काळे मनुके ना मध्ये मध्ये लावायचे आणि असे दाबून घ्यायचे, म्हणजे ते मनुके ना सुटणार नाही.
हा पहा, आपला क कलिंगडचा काप किती मस्त दिसतोय. अजिबात वाटणार नाही की हा नारळी पाकाने बनवलेला आहे, खरोखरच ला ठेवलेला आहे ताटात असेच दिसेल. हा पहा, आपला इथे बिया पण इथे मस्त लावून झालेल्या आहेत. आणि आता बिया ना थोड्या दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या सुटणार नाही. आणि आता व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. एक हा दोन तास तुम्ही असाच बाहेर ठेवून ठेवा किंवा तुम्ही फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवलात ना तरी काहीच हरकत नाही. आणि नंतर मग त्याच्या त्याला त्याच्यावरती असा प्लास्टिक पेपर लावून घ्या, म्हणजे व्यवस्थित हा राहील, त्याच्यावर धूळ वगैरे अजिबात जाणार नाही. हा पहा, आपला इथे कलिंगडचा काप इथे मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.